Hi everyone, welcome back to my channel. आज सकाळी सकाळी लवकर उठून आम्ही तयार होऊन चाललो आहोत. म्हणजे आम्ही ना माझ्या मामाच्या घरी चाललो आहे आणि त्यांना बरेच महिने झाले तिकडे पुण्यात येऊन, पण आम्ही त्यांच्याकडे गेलोच नव्हतो. सो आज डिसाईड करून जे आहे चाललो आहोत आणि आज आहे रविवार, त्यामुळे निवांत जे आहे पूर्ण दिवस आम्हाला थांबता येईल. तसं भरपूर लांब आहे आमच्या घरापासून, तरी 40-45 किलोमीटर तरी आहे. आणि म्हणून जे आहे सकाळी लवकर उठून जातो आहे, जेणेकरून जी पुण्याची ट्रॅफिक आहे ती आम्हाला कमीत कमी मिळेल. आणि आम्ही दोघंही अशा पद्धतीने तयार झालेलो आहोत. आणि पियाला अचानक तिचा जो ॲन्युअल फंक्शनचा डान्स आहे ना तो तिला आठवला आणि तिचा तोच डान्स करणं चालू आहे. अगदी खाली बसून ती तुम्हाला करून दाखवत होती आणि मी तिला हेच सांगितलं की एवढं खाली बसलीस तर कॅमेरामध्ये तू दिसणारच नाही, म्हणून उभं राहून तिने करून दाखवला आहे. आणि शेवटी होडून तोडून निघायचं आहे. आणि काय होतं ना की शेवटी मी असं ठरवलंच होतं की जाण्याच्या आधी सगळ्या झाडांना पाणी टाकून जाईल, मी एक वेळा चेक करेल, जेणेकरून पूर्ण दिवस त्यांना बिना पाण्याचं सर्वाईव्ह करावं लागणार नाही. आणि आता बऱ्यापैकी ऊन पडतं, म्हणजे काल पण बरंचसं ऊन पडलं होतं. आणि मी तुम्हाला आधी पण म्हणली की म्हणजे अशी थंडी ना, जशी नोव्हेंबरच्या लास्टला थंडी होती ना, ती आता अजिबात नाही. म्हणजे आता आम्ही एवढं सकाळी उठून जातोय, आता 7:30 झालेले आहेत आणि आम्हाला आता निघायचं आहे. आणि ऊन तुम्ही बघू शकतात किती ब्राईट एकदम ऊन आहे आणि स्वेटर वगैरे घालण्याची काही गरज नाही. अदरवाईज आम्ही जर असं नोव्हेंबरच्या लास्टला गेलो असतो ना तर बापरे, स्वेटर वगैरे सगळं घालून जावं लागलं असतं. आणि ही कालची शॉपिंग. तसं जर आज कुठे बाहेर गेली नसती ना तर आज यांना मी रिपोर्ट करून टाकलं असतं, म्हणजे त्यांच्या त्यांच्या कुंडीत व्यवस्थित लावून दिलं असतं आणि मग माझ्या बाल्कनी जी आहे ती सेट झाली असती. पण असो चला, आता हे सगळं काम मंडेला होणार. आणि जे आहे ना यांना पण थोडं थोडं पाणी घातलं. मी खूप छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये लावलं आहे आणि एवढ्या छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये लावून पण मला म्हणजे कुंडीसोबतच मला 30 रुपयाला हे प्लांट खूप स्वस्तात मिळालं. सो मी जे आहे एवढे घेऊन आली. अजून एक दोन काढले होते पण ते साईडलाच राहिले आणि ते घ्यायचेच राहिले. चला असो, नशिबात जे असतं ते तेवढंच आपल्याला मिळत असतं. सो इथे सगळ्यांनाच मी व्यवस्थित पाणी घालून जाते आणि एकच दिवस जाते म्हणून काय एवढा ताण नाही आहे. अदरवाईज 3-4 दिवसाचं जर जायचं म्हटलं ना तर सगळ्या कुंड्या ज्या आहेत व्यवस्थित लावून ठेवाव्या लागतात, सगळ्यांना खाली उतरावं लागतं आणि मगच निघावं लागतं. सो gardening जे आहे ना, घरी राहिले तुम्ही तर gardening अति छान, पण जेव्हा त्यांना आपल्याला सोडून जायची वेळ येते ना, कुठे बाहेर जायचं आहे, बाहेरगावी जायचं आहे, 3-4 दिवसांचं आहे, 8 दिवसांचं आपलं जाणं आहे, मग तुम्ही विचारूच नका. ती जी फिलिंग असते ना, तिकडे गेल्यावरही अर्धं मन त्या झाडांमध्येच अटकलेलं असतं. पण लकीली मला एका दिवसात जाऊन रिटर्न यायचं आहे. तर चला हे माझं काम कंप्लीट झालं आहे आणि आम्ही लगेच निघालो. बोलता बोलता आम्हाला 7-7:30ला निघायचं होतं आणि आम्ही 8 वाजता घरून निघालो.
सो आता इथे बघा पियाचा मस्त डान्स होतोय, कारण तिला तिथे गेल्यानंतर खेळायला मिळणार आहे. सो तिच्यासोबतचे म्हणजे बरोबरच्या एजची मुलं मुली असले खेळायला की मग त्यांना जाण्यामध्ये एक्साइटमेंट असते आणि आपण अशा ठिकाणी चाललो जिथे त्यांचं काहीही घेणं देणं नाही आहे आणि सगळे मोठीच माणसं आहे, मग त्यांना जाण्यामध्ये ना इंटरेस्ट असतो ना काही. अदरवाईज आज म्हणजे ती एकदम एका आवाजात उठून लगेच उठली की ठीक आहे मम्मा चला जाऊयात. आम्ही ब्रेकफास्ट जे आहे रस्त्यातच करायचं ठरवलं होतं, जेणेकरून निवांत जाऊन तिथे फक्त जे आहे जेवण वगैरे करायचं. म्हणून आम्ही इथे जे आहे वडापाव आणि उपीट वगैरे जे आहे ते खाल्लं. हे आमचं दुर्गा स्नॅक्स म्हणून आहे बघा, जिथे आपला हा फिनिक्स मॉल आहे ना त्याच्या अलीकडे आहे. म्हणजे तुम्ही वाघोलीकडून फिनिक्स मॉलकडे जाताय तर पहिले तुम्हाला हे लागतं आणि मग फिनिक्स मॉल लागेल अपोजिट साईडला. तर तिथे नाश्ता वगैरे खूप छान मिळतो. आम्हाला माहीत नव्हतं, पण जेव्हा आम्ही मुंबईहून पुण्यामध्ये यायचो ना तर आम्ही इथे गाडी थांबवून इथून पार्सल घ्यायचो आणि मग घरी जायचो. सो तेव्हा हे इंट्रोड्यूस झालं आमच्यासाठी आणि तेव्हापासून फेवरेट झालं. ह्या रस्त्याने कधी जायचं म्हटलं विमाननगरकडून की मग आम्ही तिथून नाश्ता किंवा मग जेवण पण तिथे पुरी भाजी वगैरे छान मिळते. तुम्ही त्या एरियात राहत असाल कुठे तर एकदा ट्राय करा किंवा गेलेले असाल तर तसंही कळवा मला. आणि हा फ्लॅग वगैरे खूप मोठा लावला होता. सो ते आणि आम्ही तळेगावला जाणार होतो. सो काही लवकर निघाल्यामुळे काही एवढी ट्रॅफिक वगैरे लागली नाही आम्हाला. मस्त निवांत आम्ही तिथे पोहोचलो. एवढं काही जास्त मी शूट केलं नाही, फक्त पिया जे एन्जॉय करत होती तेवढंच मी केलं. आणि तिला जे आहे तिथे दोन मुलं मिळले होते खेळायला. एक ही लहान होती अनुष्का, हिला तुम्ही आधी पण बघितलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, आणि त्यांचीच फक्त मस्ती चालली होती.
नाव सांग तुझं, नाव सांग, नाव काय?
अनुष्का बडगुरे.
अनुष्का बगुजर. आ
संदीप.
काय?
संदीप.
संदीप. अनुष्का संदीप बडगुजर असं सांग, बोल.
अनुष्का संदीप बडगुरे.
अरे वा, कुठे राहता तुम्ही?
मी तळेगावला.
तळेगावला.
ह्या एजची मुलं असले ना की मुलगा असो की मुलगी असो, मला प्रचंड आवडतात आणि हळूहळू करून मी त्यांच्यासोबत मैत्री करूनच घेते. आणि मग असंच नाही फक्त पियानेच मज्जा केली, आम्हीही भरपूर गप्पा मारल्या. अगदी जेवण भांडी कुंडी घसता घसता आमच्या गप्पाच फक्त तेवढ्या चालल्या होत्या. आणि मामी वगैरे सगळे खूप जास्त फ्रँकली आहेत आणि आमचं तेच चाललं होतं. मामी तेही माझा व्हिडिओ वगैरे बघतात, मग त्याबद्दल आमच्या सगळे चर्चा वगैरे जे आहे चाललेलं होतं. आणि पिया इथे त्यांच्या पार्किंगमध्ये जाऊन हा असला गेम जो आपण खेळायचो लहानपणी स्कूलमध्ये असताना, सगळं त्यामध्ये असं फेकून दगड वगैरे फेकून, एक्झॅक्टली नाव मला तर आठवत नाही आपण काय म्हणायचो, पण तसाच काहीतरी गेम होता जो पियासाठी नवीन होता. आणि माझ्या मामाच्या मुलाने तिला जे आहे शिकवला हा गेम आणि ती तिथे एन्जॉय करत होती. आता घरी गेल्यावर हा गेम ती तिच्या मैत्रिणींना सांगेल की ओके असं असं खेळतात, आणि मग ती बॉस असणार की मला जमतो, याचे सगळे रूल्स मला माहिती आहे. आणि असं सगळं मुलांचं होत असतं, कुठे दुसऱ्या ठिकाणी गेलं तर वेगवेगळे गेम्स पण शिकायला मिळतात. त्यांना काय काय चाललंय स्कूलमध्ये ह्या सगळ्या गप्पा असतात. सो आपल्यासोबत त्यांच्याही बऱ्याचशा गप्पा ज्या असतात त्या नवीन नवीन गोष्टी घडत असतात. आणि मग आता आम्ही जेवण वगैरे करून म्हणजे तिथे एक जे होतं ना, I think Bhandara डोंगर असं काहीतरी त्याचं नाव होतं. त्यांच्या घरापासून अगदी 3-4 किलोमीटरच्या अंतरावर जे होतं ना ते होतं, म्हणून आम्ही तिथे जायचं ठरवलं. ऊन तसं बाहेर भरपूर होतं, अदरवाईज म्हणजे पूर्ण डोंगर वगैरे असं गाडीवर चढून येता येतं, खूप छान रस्ता वगैरे आहे, पण पावसाळ्यात वगैरे खूप छान दिसतं असं त्यांचं म्हणणं होतं. आणि डोंगरचा रस्ता असला की पावसाळ्यात पूर्ण हिरवगार असतं, तर मग मज्जाच येते आणि ट्रॅकिंग वगैरेला पण खूप छान आहे. आणि भरगतचं पूर्ण जे पिंपरी चिंचवड जे आहे ना, असा बराचसा मोठा एरिया तिथून दिसत होता. काही क्लिप्स घेण्याचा प्रयत्न केलेत मी की तुम्हाला काहीतरी दाखवता यावं मला. आणि संत तुकाराम महाराजांचं मंदिर वगैरे असं तिथे सगळं होतं. पूर्ण मंदिरात जाऊन मी व्हिडिओ वगैरे नाही केला, कारण तिथे अलाउड नव्हतं. आणि एक पण असं लिहिलेलं असतं तर मी थोडी घाबरूनच असते, मग मी आगाऊपणा करून जाऊन जास्तीचं घेणं करत नाही मी, मला भीती वाटते मग की मोबाईल वगैरे कोणी घेतला तर. बाहेरून थोडंफार दाखवलं, तिथं बरंचसं मोठं मंदिराचं कन्स्ट्रक्शन वगैरे चाललं आहे. सो मे बी अजून एखाद दीड वर्षामध्ये अजून छान मस्त स्पॉट जो आहे हा तळेगावात राहणाऱ्या लोकांसाठी बनेल. तिथे अजून तिथे बरेच आहेत एक दोन. मला मागे एका सबस्क्रायबरने पण सजेस्ट केलं होतं की तिथे कुंदमाला म्हणून एक ठिकाण आहे, जिथे छान मस्त पाणी वाहताना आणि मंदिर वगैरे आहे. आम्ही पावसाळ्यात पण यायचा प्लॅन केला होता, पण तेव्हा गाडी आमच्यासाठी नवीन होती, सो आम्ही स्किप केलं आणि काही आलो नाही. पण आता तिथे जाऊन काही उपयोग नाही, कारण आता पाऊस वगैरे नाही, त्यामुळे ती नदी वगैरे थोडं शांत राहील म्हणून आम्ही इथे आलो होतो. म्हटलं नेक्स्ट टाईम आलो की मग जाऊयात. आणि जसं निघताना आम्ही सकाळी लवकर निघालो होतो ना की ट्रॅफिक लागायला नको, तसं आमचं इथूनही टार्गेट होतं की 3-3:30 वाजेपर्यंत आम्ही त्यांच्या घरून निघले पाहिजे, जेणेकरून पुण्यातली महत्त्वाची जी संध्याकाळची ट्रॅफिक असते ना ती आम्हाला मिळणार नाही. आणि आम्ही लगेच इथून पटापट जे आहे निघालो. पण रस्त्यात इतक्या छान छान नर्सरीज होत्या. सो मी जातानाच सांगितलं होतं की रिटर्न येताना मला इथे थांबायचं आहे आणि मग आम्ही इथे थांबलो आणि मी इथून प्लांट्स घेतले पुन्हा. आणि काय झालं आहे म्हणजे मी असं रिअलाईज केलं आहे की जेव्हापासून मी स्वतः थोडी अर्निंग करायला लागली आहे ना, तेव्हापासून ना मला प्लांट्स थोडे स्वस्तात मिळून जातात. नाहीतर आधी ना म्हणजे महाग पण मिळायचे आणि जास्त जगायचे पण नाही, कारण मला एक्सपिरियन्स पण कमी होता. आता वर्षानुवर्षापासून एक्सपिरियन्स हळूहळू वाढतो आहे आणि त्यातल्या त्यात मला प्लांट्स पण स्वस्तात मिळतात. तर मी इथून 4 जे आहेत flowering plants घेतले आणि छोट्या साईजचे होते आणि पण तरीही त्यांनी मला 20-20 रुपयाला जे आहे ते प्लांट्स दिले. घेताना म्हटलं 1-2च घेऊयात, पण त्यांनी 20 रुपये प्राईस सांगितली. म्हटलं आता नाही, आता 4-5 तरी घेतलेच पाहिजे. तरी कन्फ्युजन आणि जायच्या गडबडीमध्ये मी 4च घेतले. अदरवाईज निवांत टाईम राहिला असताना आणि माझ्याकडे घरच्या कुंड्या थोड्या अवेलेबल राहिल्या असताना 7-8 प्लांट्स तरी घेऊनच गेली होती. आणि मला थोडं कंट्रोल पण केलं मी की कालच्या दिवशीच 5-6 प्लांट्स आणलेले होते, जे तुम्हाला दाखवलेच मी स्टार्टिंगला. सो म्हटलं नको, बस झाले एवढे. तर मस्त अशा प्लांटच्या शॉपिंगसोबत जे आहे आणि मस्त दिवस एन्जॉय करून आम्ही फायनली सायंकाळी आमच्या घरी परतलो.
The next day.
पूर्ण वीकभर आपण वाट बघत असतो की सॅटर्डे संडे येईल, ह्या गोष्टी करू, त्या गोष्टी करू आणि सॅटर्डे संडे आला की अगदी चुटकीत संपून जातो. असाच हा पण हेही दोन दिवस म्हणजे असेच गेले. पण यातली एक मेमरी जी आहे छान बनली की आम्ही मामाकडे वगैरे जाऊन छान थोडा लाँग टूर जो आहे तो करून आलो तिकडून. आणि आताचं काय, आताचं मंडे, पिया स्कूलला गेलेली आहे आणि आपली रेग्युलर रुटीन जी आहे तीच इथे. तर मी आज जेवणामध्ये जे आहे ना कारलीची भाजी बनवते आणि अशा पद्धतीची कारल्याची भाजी मला आणि पियाला आवडत नाही. सो आम्ही शनिवारच्या दिवशी बघा स्टार बाजारला गेलो होतो. तिथे खूप मोठी मोठी कारली आणि चांगल्या क्वालिटीची होती म्हणजे, पण त्यांनी तरी ते 19 रुपयाला असं पॅकेट त्यांनी बनवून ठेवलं होतं.
सो पियाच्या पप्पांनी ते घेऊन टाकलं आणि म्हटलं ठीक आहे. मी तेव्हाच प्लॅन केला होता की जेव्हा पियाच्या म्हणजे टिफिन बनवेल ना मी, तेव्हा तो जरा एक्स्ट्राची भाजी बनवेल, जेणेकरून ती माझं काम होऊन जाईल आणि पिया घरून आल्यावर पण तीच भाजी खाईल. सो त्यांच्यापुरती जी आहे ही कारलीची भाजी बनवायची आणि थोडी जास्तीची होते, म्हटलं पुरलंच बनवते, जेणेकरून जे आहे उरलेली फ्रीजमध्ये ठेवेल, म्हणजे पुढचे 1-2 दिवस थोडं थोडं करून ते संपवतील. आणि एक असतं ना की त्यांच्याही आवडीचं काहीतरी झालं आणि आपण निवांत असतो आणि सांगता येतं कधीतरी आज जेव्हा आपल्या आवडीचं काही बनवायचं असतं की मी बनवलं होतं तुमच्या आवडीचं, आता आज जे आहे ते आमच्या आवडीचं बनणार. सो छोटंसं कॅल्क्युलेशन आहे फक्त, कारण रोजचं स्वयंपाक असतं, रोजचं जेवण असतं आणि प्रत्येकाच्या आवडीनिवडी महत्त्वाच्या म्हणजे वेगळ्या असतात. तर यामध्ये म्हणजे या कारली बनवताना अशा पद्धतीने जे आहे कांदा, लसूण वगैरे सगळं कट करून त्यामध्ये तिखट, हळद, सगळे जे आहे मसाले वगैरे टाकले. आणि हे जे होते ना म्हणजे मी सकाळीच ही कारली कट करून ठेवली होती आणि आपलं मीठ असतं ना त्याला लावून ठेवलं होतं. आणि त्यानंतर छान बारीक स्क्वीज करून घ्यायचं, जेवढं तुम्हाला त्यातून पाणी काढता येईल तेवढं काढून घ्यायचं, म्हणजे त्याचा कडूपणा जो असतो तो निघून जातो. आणि नंतर मग असं फक्त परतून घ्यायचं. आणि जेव्हा पूर्ण कारली शिजून झालेत ना आणि तेलामध्ये शिजवायचे, पाणी टाकायचंच नाही, मग त्यामध्ये थोडा गूळ टाकायचा शेवटी शेवटी आणि मग त्याला थोडं अजून परतून घ्यायचं आणि कारली बनवून तयार होतात. अशीच कारली त्यांना आवडतात, बाय the way मला आवडत नाही, कारण कारली कशी असली ना तर ती कडू असते. आम्हाला जी भरलेली कारली असते ना ती आवडते, पण मग त्यामधलं फक्त सारणच आम्ही जे मध्ये भरतो ना तेच जास्त खातो, कारली शेवटी उरतेच. मग म्हटलं जाऊ द्या, असंही फेकण्यातच जाते तशी बनवली तर, म्हणून त्यांच्या आवडीची जी आहे ती बनवली. आणि बऱ्याच म्हणजे मागच्या 4-5 वेळेसपासून मी नोटीस करते, मी मशीन तर वेळेवर लावते पण त्यातले कपडे माझ्याने काही वेळेवर काढले जात नाही. अगदी कधी कधी तर 2-2 3-3 तास होऊन जातात आणि मला लक्षातच राहत नाही की अरे मी मशीन लावलं होतं. म्हणजे आपण दररोज एखादं काम करत असलो तर मग आपल्याला सवय असते, पण आपण एका दिवसाआड 2 दिवसाआड जेव्हा एखादं काम करतो मग त्यामध्ये अशी थोडी जमलिंग होते आणि राहूनच जातं. तसं मशीन आवाज देतं आपल्याला की ओके झालं आहे तुमचं काम सगळं, पण आपण जाऊ आणि 5 मिनिटात जाऊ असं म्हणून मग तासभर 2 तास असेच निघून जातात. सो आज मी हातातलं काम सोडून किचनचं आधी म्हटलं हे कपडे जे आहेत ते वाळवत टाकते, नाहीतर मग रोज सारखीच गंमत व्हायची आणि मशीन लावून मग काही उपयोग होत नाही. शेवटी उशिरा कपडे वाळवायला घातले की मग ते उशिराच सुकतात, म्हणून जे आहे लगेच हातातलं काम सोडून मी हे काम करायला घेतलं. मला 2 ते 3 कमेंट्स आले आहेत की कोथिंबीर कापून ठेवली तर ती सडते म्हणून किंवा मग काळी पडते आणि अशा ज्या आहेत 2-3 प्रकारच्या अशा कमेंट होत्या. तर बघा मी तुम्हाला प्रूफ देते. आता रविवारच्या दिवशी आमच्या घरी स्वयंपाकच झाला नाही, कारण सकाळी जे होतं मामाकडे जेवण केलं आणि सायंकाळी आल्यावर पण आम्ही असंच नॉर्मल काहीतरी खाल्लं होतं, फ्रूट्स वगैरे, कारण भूकच नव्हती एवढी. तर ही कोथिंबीर अशीच्या अशी होती. पियाला सकाळी टिफिनला जेव्हा मी शेवभाजी वगैरे बनवली तेव्हा यूज केली, म्हणजे तिला 4-5 दिवसापासून मी कट करून ठेवली, पण अजून पण तशीच आहे. आणि आत्ता 4-5 दिवसानंतर तो डब्बा खाली होतोय आणि अजूनही त्यातला एकही पत्ता सडका वगैरे झालेला नाही आहे. डब्बा आपला छान एअरटाईट असला पाहिजे आणि आपण जेव्हा कोथिंबीर वॉश करून जेव्हा तिला म्हणजे ठेवतो ना डब्यात, तेव्हा तिच्यामध्ये जास्तीत जास्त पाणी नको असायला पाहिजे.
शक्य तेवढं कापडामध्ये गुंडाळून ठेवायचं, नाही तर मग थोडं पसरवून ठेवायचं, जेणेकरून त्यातलं पाणी जे आहे ते सगळं सुकून जातं कोथिंबीरवरचं आणि मग ती काडी पडत नाही. तुम्ही जर व्यवस्थित त्याला चांगलं सुकवलं नाही किंवा जास्त पाणी असलं त्याच्यामध्ये किंवा एखादी कोथिंबीरचा प्रकारच असा असतो की तो लवकर सडतो, नाही तर मग काळा पडतो. पण मी ट्राय करते की जी गावरानी कोथिंबीर असते बारीक पत्त्यांची, मी ती घेते. तिचा छान स्मेल पण येतो आणि ती खराब पण नाही होत. सो बघा, ट्राय करून बघा, कुठे ना कुठे काही ना काही तर करावंच लागेल, गोष्टी टिकवून ठेवायच्या आहे तर. सो माझी तरी कोथिंबीर खराब होत नाही अशा पद्धतीने. आणि आता बघा, मला हे जे काम आहे ना, हे मला कंप्लीट करून घ्यायचं आहे. जवळजवळ माझ्याकडे असं वाटतंय की माझीच नर्सरी आता इथे बनलेली आहे. एवढे प्लांट्स पहिल्यांदा विकत घेतले मी, अदरवाईज 2-2 3-3 प्लांट्स आणत असते फक्त, पण ह्यावेळेस जरा जास्तच झालेत. पण याचा आनंद काहीतरी वेगळाच आहे. आणि हे मला सगळे शिफ्ट करण्याची जी एक्साइटमेंट आहे ना, ती काहीतरी वेगळी आहे. पण ह्या व्हिडिओत सगळं शेअर केलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. म्हटलं यांच्यासोबत व्हिडिओ संपवूया आणि पुढचा व्हिडिओ यांच्यासोबतच सुरुवात करूया आणि ते जे आहे ना सगळं कुंड्यांमध्ये ट्रान्सफर वगैरे करूया मस्त. सो चला डिटेलमध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. सध्या तरी मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.